मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, मागच्या बऱ्याच दिवसांपासून एक मागच्या एक दोन आठवड्यामध्ये एक दोन तीन लोक मला भेटायला आली आणि बऱ्याच लोकांनी त्यांचे प्रॉब्लेम मला माझ्यासोबत शेअर केले. तर असं झालेलं आहे मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जर आपण पाहिलं, कोरोनामध्ये लॉकडाऊनमध्ये खूप लोक घरी होते, त्याच्यामुळे लोकांना सेकंड इन्कम सोर्सची गरज होती. तर बरेच लोक शेअर मार्केटमध्ये आले, बऱ्याच लोकांनी शेअर मार्केटमध्ये अकाउंट ओपन केले आणि जितके नवीन लोक मार्केटमध्ये आले ना मित्रांनो, तर तेवढे थोडेसे प्रॉब्लेम मार्केटमधले खूप वाढलेले आहेत. तर मी दोन मेजर प्रॉब्लेम तुम्हाला नवीन लोकांसाठी मी घेऊन आलेलो आहे, सांगतोय की ह्या दोन गोष्टींपासून नवीन लोकांनी ज्यावेळेस शेअर मार्केटमध्ये सुरुवात करायची, ज्यांना शेअर मार्केटमधलं काहीच माहिती नसतं, तर ते लोक काय करतात, तर दोन प्रकारचे लोक मार्केटमध्ये खूप इन्व्हॉल्व झालेले आहेत. तर लोक काय करतायत, फिक्स रिटर्न पर्सेंटेज टक्केवारी करतायत शेअर मार्केटमध्ये किंवा अकाउंट हँडलिंगला घेतायत रेशोवरती. नवीन लोकांकडे भांडवल नसतं, त्याला दोन काय वाटतं, बरेच लोक असतात बिझनेस सुरू करतात शेअर मार्केटमध्ये, काहीतरी हे घेतात, सबब्रोकरशिप वगैरे घेतात आणि अर्धवट नॉलेजचे लोक मार्केटमध्ये खूप झालेले आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच नवीन लोकांना लॉसला खूप फेस करावं लागते. तर अशा 2-3 केस माझ्याकडे आल्या पाठीमागच्या ह्याच्यामध्ये आणि पाठीमागेही काही दिवसांपासून येत आहेत आणि हे कंटिन्युअस मार्केटमध्ये होतं आहे. पण आता एवढ्या सध्याच्या काळामध्ये हे खूप वाढले मार्केटमध्ये. तर सगळ्यात पहिली केस अशी येते की मला तुम्ही शेअर मार्केटमध्ये 1 लाख रुपये द्या, 5% रिटर्न देतो, 10% रिटर्न देतो, 20% रिटर्न देतो. तर सगळ्यात महत्त्वाचं, अशा लोकांपासून तुम्ही सावध राहा. शेअर मार्केटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही प्रकारचे फिक्स रिटर्न देणं सेबीने बॅन केलेलं आहे. असं कुणी फिक्स रिटर्नची गॅरंटी तुम्हाला देऊ शकत नाही, लक्षात घ्या. आणि कुणी जर देत असेल आणि अशा व्यक्तीवर जर गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या अडचणीमध्ये तो व्यक्ती येऊ शकतो. फिक्स रिटर्न की 5% महिन्याला फिक्स देणार गॅरंटीड, 10% फिक्स देणार, 15% फिक्स देणार, तर हा प्रॉब्लेम एक मार्केटमध्ये खूप लोकांसोबत होतोय. आणि दुसरी गोष्ट अशी एक फेस करतोय की मागच्या आठवड्यामध्ये आला की सर माझं अकाउंट मी चालवायला दिलं होतं, 30% प्रॉफिट तो चालवणारा व्यक्ती घेणार होता आणि 70% प्रॉफिट मला देणार होता, असं ठरलं होतं. पण त्या व्यक्तीने माझा ID password घेतला डीमॅट अकाउंटचा आणि आता माझ्या अकाउंटला ते लॉस झालेला आहे, तर आता मी काय करू? तर अशा वेळेस आपल्याला काहीच करता येत नाही मित्रांनो. तर त्यामुळे कुणीही तुमचा ID password घेऊन तुमच्या 30% 40% प्रॉफिट शेअरिंगला ट्रेडिंगमधून मी महिन्याला एवढं कमवतो तेवढं कमवतो, अशा जर गोष्टी होत असतील तर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक व्यक्तीने लक्षात ठेवा, फिक्स रिटर्न आणि हे पर्सेंटेज टक्केवारी अशी चालत नाही मार्केटमध्ये. बऱ्याच ठिकाणी फ्रॉड होत आहेत, बरेच लोक ह्याला बळी पडत आहेत आणि त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहेत मार्केटमध्ये आणि शेअर मार्केटचं नाव ह्याच्यामुळे खराब होतं आहे. येते लक्षामध्ये, शेअर मार्केटमध्ये लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये 15, 20, 25, 30% लाँग टर्ममध्ये तुम्हाला रिटर्न मिळू शकतात, लक्षामध्ये, वार्षिक. आणि ट्रेडिंगमध्ये ज्यांनी त्यांनी ट्रेडिंग आपलं करावं, मग ट्रेडिंगमध्ये कोणी 10%, 20%, 30%, 50% काढणारे लोक आहेत, पण त्याच्यामध्ये रिस्कसुद्धा तेवढ्याच प्रमाणामध्ये असते, लक्षामध्ये. तर त्याच्यामुळे ज्याला ट्रेडिंग करायचे त्यांनी शिकून करा. दुसऱ्याकडे फिक्स टक्केवारीने पैसे घेणं आणि देणं हे कायद्याने दोन्ही बिझनेस करायचं आहे शेअर मार्केटमध्ये. असे लोक फ्रँचायझी घेऊ शकतात. खाली दिलेल्या लिंकवरती मित्रांनो कनेक्ट व्हा आणि शिकून शेअर मार्केटमध्ये व्यवस्थित काम करा. चला, happy investing, happy trading. Thank you very much.